नमस्कार. आता आकाशला कळून चुकलेलं आहे की भूमीचं त्याच्यावर खूप खूप मनापासून प्रेम आहे. भूमी सगळं हे त्याच्याशी जे रुसवे फुगवे करते, जे त्याच्याशी भांडण्याचं नाटक करते, जो तिने काही डिवोर्स मागितला आहे हे सगळं खोटं आहे आणि भूमीचं फक्त प्रेम त्याला आता दिसतंय. आणि भूमीला सुद्धा माहीत आहे की तिने आकाशला दिलेले डिवोर्स पेपर हे खोटे आहेत. ते ती आकाशला रागिणीच्या जाळ्यातून सोडवण्यासाठी हे सगळं नाटक करते. तिचं आकाशवर मनापासून खूप प्रेम आहे हे दोघांनाही माहीत आहे. आकाश आता सगळं समजलं आहे, आकाशला कळून चुकलेलं आहे. तर आता आकाश हा भूमीशी एकदम पहिल्यासारखं खूप छानपैकी वागणार आहे. तर थोड्या वेळाने रागिणी भूमीकडे येते आणि म्हणते, भूमी तुला माहीत नाही का गं, दिवसाढवळ्या बघितलेली स्वप्न कधी पूर्ण होत नसतात. त्यावर लगेच भूमी रागिणीला म्हणते, रात्री पाहिलेली स्वप्नसुद्धा कधी पूर्ण होत नसतात. त्याची एक झलक ना मी तुम्हाला आजीच्या बड्डेच्या दिवशी देईन. ते ऐकून रागिणीला धक्का बसतो. रागिणी मनात विचार करते, नक्की ही काय बोलते, हिच्या मनात काहीतरी चालू आहे, ही काहीतरी आईच्या बड्डेच्या दिवशी धमाका करणार आहे, त्याआधीच मला हिचा प्लॅन हाणून पाडला पाहिजे. त्यानंतर भूमी पौर्णिमाला म्हणते, चल गं आता लादी पुसून घे. तेव्हा पौर्णिमा म्हणते, मी मी लादी पुसू? अजिबात नाही, मी असली कामं करत नाही, जा. त्यानंतर रागिणी म्हणते, आणि मी तर असली कामं करण्याचा प्रश्नच येत नाही. त्यावर भूमी म्हणते, हो का, तुमच्या दोघींना कशी लाद्या पुसायला लावते ना तेच बघा. आपल्या घराच्या रीतीप्रमाणे मालकिनीचं जर काही ऐकलं नाही तर काय होतं माहीत आहे ना, तुम्हाला या घराच्या बाहेर काढेन मी. तेव्हा पौर्णिमा आणि रागिणीला धक्काच बसतो. पौर्णिमा म्हणते, काय काय बोलतेस तू, तू आम्हाला घराच्या बाहेर काढणार, तुझी हिंमत आहे का? तेव्हा भूमी म्हणते, माझी हिंमत काढू नकोस, मी काय करायला लावते लावू शकते ना तुला हे माहीत नाहीये. परवाच वकील साहेब घरात येऊन गेले माहीत आहे ना, डोमेस्टिक व्हायलन्सच्या केसखाली तुमच्या दोघींनाही मी अटक करू शकते, तुम्हाला दोघींनाही मी खडी फोडायला पाठवू शकते, हे लक्षात घ्या. या घराच्या बाहेर काय, तुम्हाला आयुष्यभरासाठी शिक्षा देऊ शकते. आता भूमीचं मात्र ते बोलणं ऐकून रागिणी आणि पौर्णिमाच्या पायाखालची जमीनच सरकते. लगेच रागिणी पौर्णिमावर ओरडते आणि म्हणते, पौर्णिमा लादी पुसून घे पटकन सगळ्या घराची. तेव्हा पौर्णिमा म्हणते, काय आई मी? मग रागिणी म्हणते, मग मी मी पुसू का आता? तेव्हा पौर्णिमा म्हणते, नाही आई, पुसते पुसते मी लादी पुसते. तेव्हा भूमी दोघींकडे बघून हसत असते आणि मनात म्हणते, मस्त चालली आहे दोघींची नाटकं, तू मारल्यासारखं कर, मी रडल्यासारखं करते, पण तुमच्या दोघींची नाटकं कशी उतरवते ना तेच बघा, तुमची आता जिरवलीच पाहिजे. असं म्हणून भूमी आता डोक्यामध्ये नवीन प्लॅन आखते. आता भूमीचा पुढचा प्लॅन काय असणार, रागिणीला कशी ती त्रास देणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.